काय सांगू त्याची मी कहाणी, हे म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी, म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी, तरी पण भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी, अगं भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी.
म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पण त्या भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पण त्या भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी.
मल्हारी भोळा देवी माझी बाळा, मल्हारी भोळा देवी माझी बाळा, काय सांगू त्याची मी कहाणी, काय सांगू त्याची मी कहाणी. हे म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी, अगं भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी, अगं भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी.
म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पण त्या भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पण त्या भानूच्या काळजात जेजुरीचा वाणी.
येलकोट येलकोट सदानंदाचा देवा. मी मगाशी एक खंडोबा आला, खंडोबाला प्रश्न विचारला, जेजुरी गडाला नऊ लाख पायरी आहे का? नऊ लाख अजून दुसरा काय? देवा तुझी तलवार किती किलोची रे? बोल पटापट. चल पटापट लगेच करू का? वाजव का नाही? चला पटापट लगेच.
दोघीच्या प्रेमामध्ये नव्हता हेवा देवा, भानू म्हाळसाला तोच जीवा भावा. दोघीच्या प्रेमामध्ये, दोघीच्या प्रेमामध्ये नव्हता हेवा देवा, भानू म्हाळसाला तोच जीवा भावा. एकीचा लाड दुसरी जीवा पाड, एकीचा लाड काय ग त्याच देवाच्या हो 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 देवाचा दोरी म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी अग भानुच्या हळदत जेजुरीचा वारी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी अग भानुच्या हळदत जेजुरीचा वारी.
राणीच्या लग्नाचा धनी
काही थाट असा लागला राजेशाही थाट. धनगराच्या घरचं भरलं पाणी, हो हो हो, धनगराच्या घरचं भरलं पाणी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी आग भानुच्या जेजुरीचा वारी. म्हाळसा राणीचा लग्नाचा धनी आग भानुच्या हळदत जेजुरीचा वारी. मग ते काशी खंडाचे काल भैरवनाथ, हो भैरवनाथ सिद्धनाथ हो हो. हो सिद्धनाथ हा भैरवनाथ, हो सिद्धनाथ आहे काशीचा डबर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा डबर वाजविला नाथाचा.
एक दोन तीन. भैरवनाथा, एक ते दोन प्रश्न आहेत माझे तुला. काशीचा भैरवनाथ आहे. काशीचा भैरवनाथ घोड्यावर बसलाय. कुठल्या कलरचा घोडा आहे?
काल्या.
काळ्या कलरचा घोडा आहे. बरं, जरी पाताळामध्ये देवाचं लग्न लागलं, पाताळामध्ये लग्न लागलं त्यावेळेस देवाने झोलीमध्ये काय काय टाकून आणलं पाताळामधलं?
विंचू.
अजून अजून
थांबा थांबा, देतो सगळे भेटेल, सगळे देतो. तुमचं मान पुरवायलाच आम्ही ठेवलंय.
ते लगीन झालं, पण पहिले ते झोलीन काय काय आणलं ते विचारू दे मला. काय काय आणलं झोळीमध्ये? बरोबर. अजून भस्म घेऊन आला, बरोबर आहे. अजून?
याला स्वयंपाक केला ताजार काळ भैरव भूताचा राजा, सोनार सिद्ध माझार काळ भैरव भूताचा राजा.
जय देवा जय देवा भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती वाळू, आरती वाळू.
हे ढवळ्या घोड्यावरी देव माझा निघाला.
हे ढवळ्या घोड्यावरील देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात यान दैत्य मारिला.
अरे ओमकंडे.
नाव सांग देवा, कोण आलं तू? नाव बोल, बोल पटकन. ठोकतोय ना मगाचपासून ठोकायचंच काम चालू इथे. नाव सांग पहिले, बोल.
यहाँ पे ओम हो जाए, मेरे को जो लगता है वो लगता है. बना पहला बुलाने का नहीं मेरे को, पहला ओमकुंड बनाओ अभी इधर.
बोल, थांबा जरा. बोल देवा पटापट. मी काय बोललो? गाव
रुपया खर्चला
जागेवर एकदम जे मान देतो ते मान घ्यायचा.
मान घे सीधा. वर वरिष्ठ आला का? मान घ्यायचं सीधा एकदम. जर बोलत नाही तर तो वरिष्ठ चालला. हे तुमच्या वारी आहेत ना, अख्खं वारी मी खेळतो एकटाच. शिस्ती मान घ्यायचा, पुढं आला तर प्रत्येकाने वारी अशीच घ्यायची. साधा साधा सांगतो तर जास्त नाही हे करतात.
आता.
या जागेवर.
आडवा.
चाल जागेवर घ्या. दे पाणी त्याला.